सावरगाव जिल्हा परिषद गटामध्ये आशाताई बुचके यांनी गेले अनेक वर्ष तळहाताच्या फोडाप्रमाणे हा मतदारसंघ जपलेला आहे. चार वेळा वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये आशाताई उभ्या राहिल्या, चांगल्या मतांनी विजयी झाल्या. शेवटची निवडणूक लढायची ती सुद्धा माझ्या होम ग्राउंडवर, होम पिचवर, अशा प्रकारची ताईंची भूमिका आहे. गेल्या 15-20 दिवसामध्ये प्रतिसाद चांगला मिळतोय. गुलाब फारके आहे, संतोष चव्हाण आहे आणि आशाताई बुचके आहे. आता आपण बुचकेवाडी गावामध्ये आहोत. आपल्यासोबत आशाताईंच्या कन्या आहेत. या गावामध्येच नाही तर संपूर्ण मतदारसंघामध्ये आशाताईंची जोरदारपणे हवा आहे. त्याचं कारण म्हणजे काम बोलतं. आशाताई बुचके कामाच्या महिला आहेत. ताई, काय सांगाल, आता गेले 15-20 दिवस तुम्ही मतदारसंघात फिरताय, खूप चांगला माहोल मिळतोय. आज तुमचं संपूर्ण गाव एक गठ्ठा बाहेर पडलेला आहे.
प्रश्नच नाही. ताईंची जी सेवा आहे ती 5 आणि 2 वर्षाची नाही आहे आणि काही लोक तर 10 महिन्यापूर्वीच तालुक्यात आले. ताईंची सेवा ही अथक 25 ते 30 वर्षाची आहे तालुक्याची. त्यामुळे ताईंची प्रथमतः म्हणजे कामं, दुसरं म्हणजे ताईंचा परिश्रम आणि तिसरं म्हणजे ताईंची शेवटची निवडणूक ही सगळ्यांनी अशा प्रकारे आपल्या सगळ्यांनी हातात घेतलेली आहे की ताईंची ही निवडणूक आहे आणि आम्हाला ताईंच्या कामांना पावती द्यायची म्हणून सगळी जनता सरसावून पुढे निघालेली आहे. आणि त्याचबरोबर महिला वर्गाचा तर मला अतिशय जास्त प्रमाणामध्ये ताईंना साथ दिसते. त्यामुळे 100% मला तरी असं वाटतंय की पैसा तर कोण नाही खर्च करत. पैसा तर आपण मागे पण बघितलं आहे की पैशाने मतदान विकत घेता आलं असतं तर मागचा निकाल आपण बघितला तसा लागला नसता. त्यामुळे पैसा जेवढा करायचा तेवढं काम करेलच, पण त्याच्या पलीकडे जाऊन आशाताईंची एवढ्या वर्षाची कारकीर्द, काम आणि त्यांच्याबद्दल असणाऱ्या भावना या किती काम करतात हे आपल्याला निवडणुकीत 100% दिसेलच.
जिल्हा परिषदेला आशाताई विजय होणार हे जरी वास्तव असलं तरी विधानसभेला मात्र याच परिसरातील गावातील मतदान घटलं होतं.
नाही, गावातील मतदान घटलं होतं म्हणजे सगळ्यात पहिला प्रॉब्लेम असतो तो म्हणजे चिन्हाचा, जो कोणीही नाही म्हटलं ना तरी टाळता येत नाही. चिन्ह हे रुजवणं खूप मोठी गोष्ट असते आणि फार जुन्या लोकांना म्हणजे ज्यांना काही कळत नाही त्यांनासुद्धा एवढंच माहिती असतं की आशाताई म्हणजे धनुष्यबाण. त्या गोष्टीला खोडणं, ज्यावेळेला आपल्याला कळतं की आपल्याबरोबर फसवणूक झाली आहे, आपल्याबरोबर काहीतरी घातपात झाला आणि आपल्याला ह्यातनं वर यायचं आहे, तर एवढ्या कमी काळामध्ये चिन्ह रुजवणं छोटी गोष्ट नाही आहे. आणि याच गोष्टी फार करून आपल्याला कारणीभूत ठरलेल्या होत्या. आणि दुसरं जे म्हणतो आपण, आशाताईंनी कधी भ्रष्टाचार केलाच नाही, त्यामुळे पैशाची पाकिटं पुरवणं किंवा पैसे दारू मुलांना बिघडवणं ह्या सगळ्या गोष्टी ताईंनी कधी केल्या नाही. त्यामुळे तो पण एक वेगळ्या प्रकारचा माहोल असतो जो आपल्याकडून त्या प्रकारात झाला नाही. त्यामुळे जे काही झालं असेल पण आम्हाला जेवढं ज्ञात आहे तेवढं त्या निवडून आल्या नाही आल्या तरी कामाची त्यांच्या झंझावात तेवढ्याच प्रकारात होता. त्यामुळे जरी आमदारकीला नाही आल्या तरी त्या थांबल्या नाहीत आणि त्याच्यापेक्षाही जास्त कामं त्यांनी केलेली आहेत आणि आज जिल्हा परिषदेला त्या उभ्या आहेत. आणि मी तुम्हाला 9 तारखेचा निकाल सांगते की आशाताई बुचकेच निवडून येणार आहेत.
तर मला सांगा, गुलाब पारखे, निवडणुकीला सामोरे जात आहेत. संतोष चव्हाण वडदचे आहे, तुमचं बुचकेवाडी त्यांचं पाहुण्यांचं गाव आहे. मतदारांचा नाही म्हटलं तरी काही पर्सेंटेज प्लस मायनस होणारच आहेत.
नाही नाही, प्लस मायनस आपण जे म्हणतो ना, तर अगदीच म्हणजे म्हणतात ना, ज्यांना काहीच पर्याय ना असं जाणवत नसेल, दिसत नसेल किंवा मला मदत केली पाहिजे, असे अगदी हातावर बोटावर मोजण्या इतकी लोकं असतील. बाकी काही लोकं नातेसंबंधी एका बाजूला ठेवतात. आणि ही निवडणूक म्हणजे आमदारकीची नाही, ही निवडणूक म्हणजे आपल्या विभागाच्या विकासाची आहे. त्यामुळे लोकं व्यक्ती बघून मतदान करतात. आणि मी तुम्हाला आत्ता सांगितलं तसंच आशा गुलाब पारखेजींनी 5 वर्षात काय केलं हे लोकांनी बघितलेलं आहे आणि आत्ताच आलेले 10 महिन्यापूर्वीचे उमेदवारसुद्धा लोकांनी बघितलेले आहेत. आणि आशाताईंनी आजपर्यंत राजकारणातल्या जिल्हा परिषद आणि आमदारकी म्हणजे राजकीय <clears throat> गोष्टी सोडून स्वतःचा कुठे दुसरीकडे आजपर्यंत वर्चस्व साधण्याचा प्रयत्न केला नाही. त्या एका दिशेने चालत आल्या आणि एका दिशेने चालत राहिल्या. आणि जे चव्हाण आहेत ते उमेदवार असे आहेत की बाजार समिती पण मला पाहिजे, देवस्थान ट्रस्ट पण मला पाहिजे, आज तुम्ही बघताय राजकारणात पण मीच पाहिजे, कुलस्वामी पतसंस्थेमध्ये पण मीच पाहिजे. म्हणजे असं आहे की सगळीकडे मीच पाहिजे म्हणणारी लोकं, तर लोकांनी पण विचार केला पाहिजे की एका व्यक्तीचं एका क्षेत्रावर दुसऱ्या व्यक्तीचं दुसऱ्या क्षेत्रातल्या व्यक्तीचं त्याच्यावर अंकुश असला पाहिजे. आपण सगळंच काही एका व्यक्तीला देऊ केलं ना तर अंकुश हा राहत नाही, त्यामुळे लोकशाही मेंटेन होणार नाही. हे मी मागेही सांगण्याचा प्रयत्न केलेला आणि आजही सांगण्याचा प्रयत्न करते की एका दिशेने वाटचाल करणाऱ्यांना लोकं साथ देतात आणि सगळ्यात महत्त्वाचं एका दिशेने चालल्यामुळे तुम्ही तिथे 100% देऊ शकता आणि जे आशाताई एवढ्या वर्ष 100% देत आहेत.
तर आपण दुसऱ्यावर जेव्हा टीका करतो तेव्हा चार बोटं आपल्याकडे पण असतात. आशाताई बुचके 4 वेळा विधानसभा लढल्या, 4 वेळा जिल्हा परिषद सदस्य झाल्या, मग पुन्हा पुन्हा आशाताईच का, चेहरा बदलायला हवा असे पण विरोधक टीका करतायत.
हो, चेहरा नवा बदलायला हवा हे सगळं आपण ऐकलं होतं ना मागे पण, पण तसं काही झालं नाही ना. म्हणजे सांगण्याचा उद्देश हा की आशाताई 4 वेळा जिल्हा परिषद सदस्य झाल्या आणि आमदारकीला जर उभे राहिलं, मी तुम्हाला काय सांगितलं, त्यांचं क्षेत्र त्यांचं ठिकाण त्यांनी राजकारणच ठेवलं. त्यांनी लोकांना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अनेकांना बनवण्याचा घडवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी पतसंस्थेवर लोकांना घडवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी साखर कारखान्यांवर लोकांना आणण्याचा घडवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे त्यांनी इतर क्षेत्राची कवाडं इतरांसाठी उघडी ठेवली आणि ज्या क्षेत्रात त्यांनी 100% दिलं ते त्यांनी त्यांचं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न नेहमीच केलेला आहे आणि त्यात काय चुकीचं असं मला वाटत नाही. मी हे सांगते की ज्या क्षेत्रात काम करतोय त्या क्षेत्रात मी माझं अस्तित्व दाखवणं किंवा माझा हक्क दाखवणं ठीक आहे, सगळ्या क्षेत्रात मी हक्क दाखवणं हे मला चुकीचं वाटतं.
आशाताई बुचके एक ब्रँड आहे. आशाताई बुचके म्हणजे 100% काम होणार. आशाताई बुचके म्हणजे 24 कॅरेट सोनं. एखाद्याचा प्रश्न निकाली लावायचा, मार्गी लावायचा म्हणजे ते काम मार्गी लागतंच. अगदी राज्य सरकारकडे असो, जिल्हाधिकाऱ्यांकडे असो किंवा कुठलंही काम असो, आशाताई मार्गी ते लावतातच. आता आशाताई बुचके म्हणतात ही माझी शेवटची निवडणूक आहे, मतदार त्यांना जिल्हा परिषदेच्या खुर्चीवर बसवणार हे तुम्ही सगळे मंडळी सांगतायत. भविष्य काळामध्ये ज्योती दुराफे आशाताई बुचके यांच्या पावलावर पाऊल ठेवून जुन्नर तालुक्याच्या राजकारणामध्ये सक्रिय पाहायला मिळतील का?
बघा, तसं बघायला गेलं ना तर मी भारतीय जनता पक्षाची पदाधिकारी म्हणून गेले 6 वर्ष काम करत आहे आणि मी महाराष्ट्र लेवलला काम करते. तसं महाराष्ट्र लेवलला जर काम करायचं म्हटलं तर मी कधी या तालुक्यात पण येऊ शकते. पण आशाताईंनी आहे ना आजपर्यंत नेहमी हे आम्हाला जाणीव करून दिली की नेहमी घराणेशाही घराणेशाही करण्यापेक्षा मी आहे ना तोपर्यंत तुम्ही येऊ नका, आपण आपल्या कार्यकर्त्यांना साथ देऊ. आत्तापर्यंत आशाताईंनी घराणेशाही अशी चालवली नाही की मी पण आहे, माझ्या मागे माझी मुलं पण आहेत किंवा हे. तसं बघायला गेलं तर मी जर महाराष्ट्राची पदाधिकारी आहे तर मी या क्षेत्रातून मला हसत खेळत आमच्या भारतीय जनता हो, तेच सांगतोय.
तुमच्यामध्ये स्पार्क पण आहे ना?
पण आम्ही विचार करतोय आमच्या घरातल्या एका कुटुंबाच्या व्यक्तीच्या मागे जर लोक आहेत ना तर इतरांना पण चान्स मिळायला पाहिजे, ह्या विचाराने आम्ही आजपर्यंत चाललो होतो. आणि मग जेव्हा आम्ही आशाताईंच्याबद्दल बोलतोय की आशाताईंची शेवटची निवडणूक आहे, तर त्यांचं शेवटची निवडणूक म्हणण्यामागचं कारण हे की त्यांना असं वाटतं की जाता जाता त्यांच्या शेवटच्या विभागातून त्यांनी गटातून लढावं. आमदारकी 4 वेळा झालेली आहे, ही 5वी जिल्हा परिषद आहे आणि त्यानंतर त्या बोलल्या मी किंग मेकर बनणार आहे. मग आता किंग मेकर बनत असताना हा प्रश्न आशाताई तालुक्यापेक्षा हा माझ्यासाठी महत्त्वाचा असणार आहे, कारण ज्यावेळेला मी कुठे जाणार त्यावेळेला मी, माझं कुटुंब, माझं करिअर, माझी मुलं बाळं या सगळ्याचा विचार करता त्यावेळेला जी सिच्युएशन असेल त्यानुसार मी माझ्या दिशा घेणं योग्य ठरवेल. आत्ता मी या गोष्टीवर उत्तर देणं आणि त्या तशाच चालतील या मला आता काही सांगता येणार नाही.
आशाताई बुचके यांनी अनेक कार्यकर्ते घडवले. संतोष चव्हाणांना मार्केट कमिटीवर निवडून आणलं, गुलाब पारखेंना मागच्या वेळेला जिल्हा परिषदेत निवडून आणलं, पण हीच मंडळी आशाताई बुचके यांच्या विरोधामध्ये उभी राहतात, उभी समोर दिसत आहेत. काय दुःख होतं?
नाही, तुम्हाला सांगितलं तर बऱ्याच लोकांना माहिती आहे की आशाताईंना बिनविरोध निवडून द्यावं असं बहुतेक सगळ्यांचंच मत होतं. म्हणजे आज तुम्ही बघताय तर राष्ट्रवादीचं इथे कोणी उमेदवार नाही आहे, त्यांचंही ते मत होतं. शरकरांनी सुद्धा ती गोष्ट भावना स्वतःची व्यक्त केली होती. पुन्हा मला माझ्या मते मला नाही वाटत पारखेंनी पण त्या गोष्टीवर काही असं उग्र काही हे केलं होतं, त्यांनी पण त्यातल्या त्यात हेच केलं होतं. फक्त माझ्या माहितीप्रमाणे आमदारांनी त्यावेळेला तेवढी उचल धरली नव्हती. नाहीतर तसं बघायला गेलं तर आपल्या लोकप्रतिनिधींना महिलांचा सन्मान करणं आलं नाहीच असं मला म्हणावं लागेल, कारण बरोबर असलेल्या कार्यक्षम महिलेला आपण सरसावून पुढे न्यावं ही भावना तुमच्या मनातून लागते आणि ही भावना त्यांची कधी नव्हतीच, म्हणून त्यांनी नेहमीच ताईंवर कटकारस्थानं करून त्यांना मागे खेचण्याचा प्रयत्न केला. त्याची शिक्षा त्यांनी भोगलीच आहे चांगल्यापैकी. 5 वर्ष छोटा काळ नसतो मागे येणं. आणि आजही फार फार सोपी गोष्ट होती आपल्या बरोबरच्या आपल्या युतीच्या महिलेचा सन्मान करत तिला ही निवडणूक जर बिनविरोध त्यांनी दिली असती तर बऱ्याच अंशी आम्हालाही वाटलं असतं की इथे महिलेच्या सन्मानाचा विषय प्रतिनिधींकडून घेतला जातो, पण लोकप्रतिनिधी कधीही सन्मानाच्या भानगडीत पडलेच नाही. महिलांच्यासाठी किती सन्मान ठेवण्याची भावना ठेवतात हे सगळ्यांना तालुक्यामध्ये माहीतच आहे. आणि त्यातल्या त्यात तर त्यांच्याबरोबरच्या आशाताईंना ते विरोधात होते तरी आणि आता युतीत आहेत तरी त्यांनी कधीही ताईंबद्दल चांगल्या भावना ठेवून ताईंना सन्मानित करण्याचा विचार ना पहिला कधी केला होता ना आज कधी केला आहे. त्यामुळे आम्ही विचार केला ठीक आहे, ज्यांची इच्छा नसेल, ज्यांना वाटतच नसेल तर हरकत नाही, आम्ही लढून पुढे येऊ. आणि तुम्हाला सांगितलं उद्या लढून जेव्हा निकाल लागेल त्यावेळेला नक्कीच जनता हे उत्तर देत असेल त्यांना की त्यावेळेला हसत खेळत दिलं असतं तर त्यांचाही मोठेपणा झाला असता.
आशाताई बुचके यांनी गुलाब पारखेंना मागच्या खंडणीच्या प्रकरणामध्ये खूप मोठी मदत केली. त्यावेळेस ज्योती दुराफे यांनी त्यांचं वकीलपत्र घेऊन भांडल्या.
नाही नाही, वकीलपत्र नाही, हे रॉंग, वकीलपत्र नाही घेतलं.
तो विषय
त्यावेळेला आपल्या तालुक्यातला एक व्यक्ती अडचणीत आहे, ती अडचण खरी खोटी हे सगळं समजायची ती वेळच नसते. ज्या वेळेला तुमच्यावर एखादं ॲलिगेशन लागतं ते प्रूव्ह व्हायला वेळ लागतो. तर त्यावेळेला एक अर्जंट फोन आलेला होता ज्याच्यामध्ये एवढंच कळलं होतं की आपल्या तालुक्यातल्या अशा अशा व्यक्तीबद्दल असं असं झालेलं आहे. त्यावेळेला मला ताईंनी सांगितलेलं की या व्यक्तीसाठी तू तिथे धावत पळत जाऊन चेक कर की नेमकी काय प्रकार घडला आहे काय नाही, तू स्वतः एक वकील आहे, पोलीस स्टेशन तुला तिकडे उभं करेल, बाकी लोकांना उभं करणार नाही. त्यामुळे त्यावेळेला रात्री ऑलमोस्ट 12 नंतर त्यावेळेला मी त्या पोलीस स्टेशनला हजर राहून बऱ्याच गोष्टी तिथे त्यावेळेला मी हँडल केल्या होत्या. पण त्यावेळेला मी वकीलपत्र घेतलं नव्हतं. मी आशाताई त्यांच्या सहकारी त्यांच्याबद्दल चांगल्या भावना ठेवत आहेत, आशाताईंची मुलगी वकील आहे म्हणून मी तिथपर्यंत गेलेली होती.
त्या प्रकरणामध्ये तथ्य कितपत आहे?
नाही नाही, मी तुम्हाला सांगितलं हे तथ्य असणं नसणं या सगळ्या गोष्टी या कोर्ट कचेऱ्यांच्या आहेत, या आम्हाला आत्ताच उघड करायची काहीच गरज नाही आहे. तसं बघायला गेलं तर या गोष्टी जशा आहेत तशा लोकांसमोर येणारच आहेत. फक्त सांगण्याचा उद्देश एवढा होता की काही वेळेला काही प्रकारामध्ये ज्या वेळेला आपल्याला आशाताईंची मदत झालेली असते ना, त्याची फक्त जाणीव माणसांनी ठेवायची असते, जाण ठेवायची असते. आणि त्या प्रकारात एवढीच अपेक्षा केली होती की ही जाण लोकं ठेवतील, ती ठेवली नाही. मग आम्ही पण म्हटलं चला आता रिंगणात उतरायचं आहे तर पूर्ण उतरायचं. आशाताई बुचके मांडवली बादशाह कधीच नव्हत्या ना, त्यांनी कधीही पैसे कमवण्यासाठी राजकारण केलेलं नाही हे मी नेहमीच सांगते. तसं बघायला गेलं तर अतिशय कमर्शियल राजकारणी असता तर त्याने असं 2-3 वेळा फक्त आ म्हणून दाखवून की मी उभं राहतोय उभं राहतोय, स्वतःचं घर भरलं असतं आणि शांत बसलं असतं. पण वेडी लोक इतिहास घडवतात.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.